रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शरद पवारांचा मोठा निर्णय, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मूळ ओबीसी उमेदवारांनाच संधी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत आज एक मोठा निर्णय घेतला. ओबीसी आरक्षण व त्या संदर्भातील कुणबी प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून राज्यात सुरू झालेल्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर पवारांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत किंवा विधान परिषदच्या, पक्षाकडून मूळ ओबीसी उमेदवारांनाच संधी दिली जाणार आहे.
सूत्राने दिलेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मूळ ओबीसी असलेल्या उमेदवारांना संधी द्या, अशी स्पष्ट सूचना शरद पवारांनी पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत पदाधिकारी, आमदार, खासदारांना दिली. मात्र ज्या ठिकाणी मूळ ओबीसी उमेदवार मिळणार नाहीत, केवळ त्याच ठिकाणी पर्यायी कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या इच्छुकांना संधी द्या, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शरद पवारांनी पुन्हा एकदा भाजपसोबत कोणत्याही परिस्थितीत युती करू नये याचा पुनरुच्चार केला. पक्षाने महाविकास आघाडीसोबत राहून आगामी निवडणुका लढवाव्या यावरही त्यांनी भर दिल्याचे समजते.